दिवंगत कामगार नेते शाम म्हात्रे यांच्या जयंतीनिमित्त एकता कॅटलिस्ट या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक असे उपक्रम बरेच वर्षांपासून राबवले जात आहेत. या संस्थेच्या माध्यमातून 28 सप्टेंबर 2024 रोजी आगरी शिक्षण संस्था, खांदा कॉलनी या ठिकाणी मुलांसाठी चित्रकला स्पर्धा तसेच महिलांसाठी पाककला स्पर्धा अशा विविध स्पर्धांची पर्वणी ठेवण्यात आली होती. अनेक शाळकरी मुलांनी तसेच महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतलेले पाहायला मिळाले. यावेळी उबाठा गटाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी श्रुती म्हात्रे यांची भेट घेऊन दिवंगत कामगार नेते शाम म्हात्रे यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा प्रयत्न जाणून घेतला.
मी सर्वप्रथम शाम म्हात्रे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो, कारण की त्यांनी जी दिशा दिली ती दिशा घेऊन स्मृती म्हात्रे आमच्या ह्या अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढं चाललेल्या आहेत. ज्या पद्धतीनं <clears throat> Mhatre साहेबांनी जे काम केलं, म्हणजे ते कामगारांच्यासाठी असेल किंबहुना वेगवेगळे जे लढे दिलेत आणि समाजामध्ये एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि कामगारांना परमनंट करणं असेल किंवा कामगारांचे प्रश्न असतील किंवा इथल्या स्थानिक लोकांचे ज्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील किंवा या ज्या शिक्षण संस्था आहेत किंवा इतर काही संस्था आहेत, ह्यांना चालना देण्याचं काम म्हात्रे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं. आणि आमची ताई स्मृतीताई हे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतात. आणि आज त्यांनी जे स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्यात, महिलांसाठी असतील, मुलांसाठी असतील, पाककला असेल आणि किंबहुना येत्या काळामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्या स्पर्धा देखील त्या घेणार आहेत. मग ब्लड डोनेशन असेल, इतर काही उपक्रम जे आहेत की समाजाला त्याचा पासनं फायदा मिळेल अशा उपक्रमांच्या माध्यमातून हा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा होतो आहे. आणि निश्चितच त्या शाम म्हात्रे यांचं हे आठवण या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही आणि त्यांनी केल्याच्या कामाची पावती आज या ठिकाणी स्मृती म्हात्रे ह्यांच्या माध्यमातून हे जे काही संस्था या बाकीच्या ज्या काय कामगार च्या ज्या युनियन्स आहेत आणि इतर काही त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जे मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं
दिवंगत कामगार नेते शाम म्हात्रे साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने यंदा आम्ही विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामागची पार्श्वभूमी अशी की शाम म्हात्रे साहेब स्वतःचा वाढदिवस कधीच स्वतःहून साजरा करत नसत आणि मग त्यावेळी त्यांना आम्ही विचारत असत की साहेब, तुमचा वाढदिवस करण्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? तर आमच्यासारख्या घरातल्यांना सुद्धा आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांनासुद्धा नेहमीच ते सांगत असायचे की तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उत्तुंग भरारी घ्या, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही IPS व्हा, तुम्ही IAS व्हा, तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा आणि अशा स्वरूपामध्ये तुम्ही आपल्या शैक्षणिक जीवनाचं एवढी प्रगती करा की त्या रूपाने मला तुमच्या शुभेच्छा मिळतील. परंतु आज दुर्दैवाने म्हात्रेसाहेब आपल्यामध्ये राहिलेले नाहीत आणि त्यामुळे गेल्या 6 वर्षापासनं म्हात्रेसाहेब गेल्यापासनं आपण विविध क्षेत्रातनं, कधी सांस्कृतिक क्षेत्रातलं असे विविध कार्यक्रम घेऊन 7 ऑक्टोबर रोजी म्हात्रेसाहेबांची जी जयंती असते त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम केले. आणि यंदा आणि म्हात्रेसाहेब हे पुरोगामी विचारांचे असल्याकारणाने त्यामध्ये आम्ही इतर कुठच्या विधी किंवा अशा कुठच्या गोष्टी मानत नसल्याकारणाने आम्ही सामाजिकदृष्ट्या उपक्रम राबवत राहतो आणि मी व म्हात्रेसाहेबांवर प्रेम करणारे अनेक मंडळी सातत्याने हा कार्यक्रम एकता कॅटलिस्टच्या माध्यमातून आम्ही घेत राहतो. यंदा या 2024मध्ये 7 ऑक्टोबर रोजी म्हात्रेसाहेबांची जयंती होणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही गेल्या आत्ताच्या संपूर्ण आठवड्याभरामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्या स्पर्धेचा पहिला टप्पा हा आज आगरी शिक्षण संस्थेमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राबवणार आहोत. त्यामध्ये शाळेतली मुलं, महिला वर्गाचं प्रामुख्याने आम्ही स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि नंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये येत्या पुढच्या 8 दिवसांमध्ये आम्ही म्हात्रेसाहेबांच्या जीवनावर असलेले काव्यलेखन, काही लेख प्रसिद्ध करण्याच्या संदर्भात आणि त्यांच्याकडे असलेल्या जुन्या आठवणी अशा संदर्भातले काही प्रोग्रॅम्स देणार आहोत, ज्याची माहिती आम्ही तुम्हाला येत्या 2 दिवसात देणार आहोत. आणि त्याचा संपूर्ण ह्या कार्यक्रमाचा बक्षीस समारंभ सोहळा हा 6 तारखेला सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत वासुदेव बळवंत फडके या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हात्रेसाहेबांच्या या जयंतीला आदरांजली देण्यासाठी, श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्यांच्या स्मृतीस उजाळा देण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सर्वांना हीच विनंती करते की 6 तारखेला म्हात्रेसाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने वासुदेव बळवंत फडके या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. तर त्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने यावं आणि आपला देखील त्या ठिकाणी सहभाग नोंदवावा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.